ज्येष्ठ संपादक दिलीप वाघमारे यांना राज्य पुरस्कार मिळाल्याबद्दल उघडा मारुती मंदिरात सत्कार संपन्न. खंडाळा तालुक्यातील जागृत स्वयंभू उघडा मारुती मंदिरात ज्येष्ठ संपादक दिलीप वाघमारे यांना राज्यस्तरीय पुरस्कार मिळाल्याबद्दल मातृभूमीमध्ये नेते पवन धायगुडे पाटील यांच्या शुभ हस्ते माजी सरपंच सचिन धायगुडे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शाल, श्रीफळ, रोख बक्षीस देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी कालिदास डोईफोडे, महाराष्ट्र माजी सरपंच तानाजी धायगुडे पाटील, धनाजी शेळके पाटील, सुनील धायगुडे पाटील, पंडित जमदाडे व इतर ग्रामस्थ, पदाधिकारी बहुसंख्येनं उपस्थित होते.
झालेला आहे. तरी आज त्यांचा या उघडा मारुती देवस्थानतर्फे त्यांना आरतीचा या ठिकाणी मान देऊन त्यांचा नागरिक सत्कार करण्यात आलेला आहे. तसंच याप्रमाणे प्रत्येक वेळी आमच्या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती ठेवावी व तिथून पुढे आमच्या उघडा मारुती देवस्थानचा जागर त्यांनी महाराष्ट्रभर व सर्वत्र पसरावा अशी मी या ठिकाणी त्यांना आवाहन करतो आणि त्यांना भावी वाटचाली शुभेच्छा देतो.
खेड बुद्रुकचे सुपुत्र, महाराष्ट्रामध्ये पत्रकारितेच्या या माध्यमातून धुमाकूळ घालत असलेले आमचे दिलीप वाघमारे साहेब यांचे चॅनलच्या माध्यमातून त्यांनी संपादक, पत्रकार या भूमिकेतून अत्याचार अन्यायाला वाचा फोडायचं काम आपल्या चॅनलच्या ह्याच्या माध्यमातून केलेलं आहे. त्यांना महाराष्ट्रामध्ये विविध पुरस्काराने सन्मानित केलेलं आहे. तसेच एक पाठीमागील 2-4 दिवसापूर्वी त्यांना राज्यस्तरीय पुरस्कार कोल्हापूर या ठिकाणी खासदार आमदार यांच्या हस्ते पुरस्कार भेटलेला आहे. या संदर्भात आमचे उघडा मारुती देवस्थान खेड बुद्रुक लिंबोडी शिवेवर असणारे उघडा मारुती देवस्थान या देवस्थानच्या वतीने त्यांचा आज त्यांना मानाची आरतीचा मान देऊन त्यांचा सत्कार केलेला आहे. तरी त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.